सर्वात आनंदाची गोष्ट आहे, तरुण पुढे बसले. फक्त टाळी वाजवणारे महाराज वेगळी टाळी वाजवले, काहीतरी कारण असेल. सर्वांनी सर्व तरुणांनी पुढे बसलेले, पण अभंग लक्षात ठेवायचा. माझ्यासोबत सर्वांनी अभंग म्हणायचे. जनदेव तरी पायाची पडावे, त्याची स्वभावे चाड नाही, अग्नी ते सौजन्य शीत निवारण, पालवे बांधून नेता नाही. जनदेव तरी पायाची पडावे, त्याची स्वभावे चाड नाही, तुका म्हणे विंचू सर्प नारायण, वंदावे दुरून शिवू नये. जनदेव तरी पायाची पडावे, त्याचे स्वभावे चाड नाही. पांडुरंगा करो प्रथम. ज्यांचे केले स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण, तेच वंदन श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कार. आता ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादन पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्त्याता नमो नमो भूमिका कीर्तने उभे होती लोका पांडुरंग श्रोते देखा माझे मन दंडवत त्वामेव याचे मम देय समागते दंडधरे कृतांते वक्तव्यमेवं मधुरं सुभक्त्या गोविंद दामोदर माधवेति श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव. विठ्ठला विठ्ठला. थोडा स्वयंत्राला आवाज दे बाबा, थोडा कमी कर. जलदेव तरी पायाची पडावे त्याची स्वभावे चाल नाही. अखिल कोटी ब्रह्मांड नाही अखिल गुणनिदान कृपा करुणा वरुणालय भक्तवांच्या कल्पतरू भगवान श्री पांडुरंगरायाच्या चरणी सेवा समर्पित करण्याकरता सकल संतांच्या चरणी, गुरुदेवांच्या चरणी, ज्यांच्या आशीर्वादाने हा महोत्सव संपन्न होत आहे असे काही वैकुंठवासी महात्मा, काही विद्यमान महात्मा यांच्याही चरणी सेवा समर्पित करण्याकरता सर्व भाविक सज्जन माता भगिनी सर्वांच्या समोर, माझे गुरुजन महात्माजन सर्वांच्या समवेत रौप्य महोत्सवाच्या सहाव्या दिवसाच्या कीर्तनानिमित्ताने जो अभंग म्हणून दाखवला अभंग जगदवंदन जगद्गुरु श्रीमंत श्री तुकोबारायांचा आहे. अभंगाचे तीन चरण आहेत. या अभंगाच्या द्वारा दोन दृष्टांताच्या द्वारा एक तिसरा सिद्धांत जगद्गुरु तुकोबाराय देत आहे. तो सिद्धांत असा आहे, जनाकडे पाहत असताना ईश्वराच्या स्वरूपाने पाहावं, पण स्वभावाकडे पाहत असताना जर काही वेगळं दिसत असेल तर दुरून राहावं. विठ्ठला विठ्ठला परमादरणीय परमश्रद्धेय वैकुंठवासी मास्तर बाबा, वैकुंठवासी गीते बाबा, वैकुंठवासी संत भगवान बाबा तथा वैकुंठवासी माऊली बाबा कायदेकर, अजून कृष्णानंदजी बाबा या या महापुरुषांचे सर्वांचे आशीर्वाद तथा आपल्या गावाचे महाराज, अजून भजनी मंडळी, जुनी मंडळी सर्वांचं या ठिकाणी मार्गदर्शन आशीर्वाद. अजून एक दोन नाव राहिले असतील तर राहू द्या बरं. सहाव्या दिवसाचं कीर्तन आणि या कीर्तनाचे यजमान संपूर्ण निकम परिवार. मला तर पाहून आनंद वाटतोय, कीर्तन करण्यापेक्षा पाहण्याचा एक वेगळा आनंद वाटतोय. तरुण ज्या गावात पुढे असतात ते गाव पुढे जाण्याची सुरुवात असते, पण रबरासारखे नुसते ताणले जाऊ नका. परिवर्तन जर होत असेल तर पंचवीसावं वर्ष खरं वर्ष आहे. विठ्ठला विठ्ठला.
सर्वच कीर्तनकार महाराष्ट्रातले नामांकित या ठिकाणी तुम्ही पाचारले, बोलवले. आज माझं भाग्य की मला माझ्यापेक्षा ज्येष्ठ असलेले पण पूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये सर्व महापुरुष गुरुदेव वैकुंठवासी नरसिंह बाबा, गुरुदेव वैकुंठवासी मोठे बाबा, गुरुदेव वैकुंठवासी कृष्णाजी माऊली महाराज तथा माऊली बाबा खायदेकर हे असे महात्मा ज्यांना अगदी आदराने जवळ करायचे असे आमचे सुदामजी महाराज हे सुद्धा या ठिकाणी प्रस्तुत आहे. दोन हजार या साली पिंपळनेर या गावामध्ये मी पहिलं कीर्तन करायला खानदेशात जेव्हा आलो होतो तेव्हा सुद्धा मृदंग वाजवायला तेच होते आणि पंचवीसाव्या वर्षाला सुद्धा तेच आहे. म्हणजे मी सुद्धा खानदेशात जेव्हा आलो तेव्हापासून तर आतापर्यंत मला सुद्धा सव्वीस सत्तावीस वर्षाचा कालावधी लोटला गेला असेल, पण खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर पंचवीस वर्षाचा मी सुद्धा कीर्तनकार झालो. किती वर्षाचा? असा वयाने मी पन्नास वर्षाच्या जवळपास असेल, पण कीर्तनाच्या वयाचा जर विचार केला तर पंचवीस वर्षाचा आहे. सुंदर गाव आहे, सुंदर नियोजन आहे, सुंदर साऊंड सिस्टम आहे, सर्व काही सुंदर आहे. फक्त आता माझा शब्द तुमच्यापर्यंत किती पोहोचतो याला मग तुम्ही सर्व रोज पुढे बसता काय करू? तू तू पुढे बसतो रोज, उभा राहा बरं, तूही उभा राहा, तिकडे तोड करून सांग कालचा अभंग कोणता होता कीर्तनकारांनी घेतला, आजचा अभंग तरी सांगा. बसा खाली. पुन्हा एकदा सर्व मंडळीला विनंती आहे, सर्वांना विनंती आहे, सर्वांनी हे लक्षात ठेवायचंय फक्त, जनदेव तरी पायाची पडावे त्याची या स्वभावे चाल नाही. फक्त देखा हो, हे वर बसतं म्हणजे तुमच्यासाठी अजून हे वय नाही. विठाल विठाल. त्या जागेवर आळशी लोकांनी बसावं किंवा अधिकारी लोकांनी बसावं. समाज काय बोलतो याकडे लक्ष देणारी माणसं जास्त आहेत, पण समाज काय बोलतो याकडे जर तुम्ही लक्ष दिलं तर समाज कधी तुम्हाला जगू देणार नाही. इतका देखणा सप्ताह, इतका सुंदर सप्ताह आहे, पण या सप्ताहातील या तरुण मंडळीपैकी एखादा मुलगा जर गणेश उत्सवाच्या विसर्जनाच्या निमित्ताने जर दारू पिऊन नाचायला लागला तर लोक म्हणतील हा तर लय पुढे होता तू. म्हणून तुम्हाला समाज काय बोलेल याकडे बारीक लक्ष द्यावं लागेल आणि कधीतरी समाजावर जर आपलं पतन होत असेल तर त्याकडे लक्ष देता येणार नाही, कारण समाजाचा स्वभाव असा आहे तो आपल्याला जगूही देणार नाही आणि मरूही देणार नाही असं नाही, मारायला मागे लागणार.
मरते दम तक साथ हमारे तीन भला ली अपनों ने, गैरों ने अफसोस किया पर आग लगाई अपनों ने, आग लगाई अपनों। जीते जी तो मेरे मन की आग किसी से बुझ न सकी, मरते दम तक नहीं बुझाई, आग लगाई अपनों ने, आग लगाई अपनों ने. अपना अपना कहते कहते अपना सब कुछ लूट लिया, ऊपर से जो आई जवानी आग लगाई, आग लगाई अपनों. आपले फक्त आपल्याला जाळायला पुढे असतात, पण आपल्याला उभं करायला पुढे नसतात. आपल्याला जाळणाऱ्यांचा विचार करावा अजिबात नाही, आणि आपल्यावर जळणाऱ्यांचा तर विचार कधीच करू नये. पण समाज कायम आपल्यावर जळणाऱ्यांचा विचार करतो म्हणून मागे राहतोय. बरोबर, लक्ष द्या रे माझ्याकडे. मला काय एवढा काही शृंगार वगैरे काय करता येत नाही, मला नाचता पण नाही. पण आपल्या जीवनामध्ये आपल्याला जर मोठं बनायचं असेल तर लोक काय म्हणतील याकडे लक्ष द्यायचं. तुला काय बनायचं? तुला काय बनायचं? काहीच बनायचं नाही, हेच बनायचं. तुला काय बनायचं? आर्मीत जायचं. कोणती अग्निवीर वगैरे वगैरे, कोणतं बी एस एफ वगैरे काय कोणतं बनायचं. काही लोक, काही लेकरं आज हा महोत्सव समाप्त झाला की मारा टाकतील. इतकं सुंदर वातावरण आहे. मला तरी वाटतं जे या गावात कधीच आले नसतील ते आज आलेले आहेत. हा? आणि तुकोबारायांचा अभंग आता लक्षात येतो. दसरा दिवाळे ज्योती महाराज, दसरा दिवाळे ज्योती महाराज, सखे हरिजन सखे हरिजन सखे हरिजन भेट केला, सखे हरिजन भेट केला, आलो पुण्याची लागावे. दसरा दिवाळी तोची माझा सण. आज आपल्या या रोजे गावामध्ये दसरा दिवाळीचा आनंद घेतायत. इथं आलेली मंडळी रोजातली, जर कोणी आलेलं नसेल मुंबईवरून, कोणी पंजाबवरून, कुठून कुठून तरी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात किंवा देशातल्या कानाकोपऱ्यात कोणी आलं नसेल, तर ती व्यक्ती जेव्हा इथं येईल तेव्हा त्या व्यक्तीला इथली मंडळी सांगतील की तुझं पाप होतं म्हणून तू येऊ शकणार. ते आनंद होता. तुझ्या पायाला काही झालं का? हा, वा वा. पण तू माळकरी ना? वा वा. पाय फ्रॅक्चर असताना माळकरी असणं फार कठीण आहे, कारण डॉक्टर पहिले तेच सांगतात. दसरा दिवाळीचा आनंद घेत आहेत ते. मी तर निकम परिवार आल्यापासून अनुभवतोय, कमीत कमी दहा घरांमध्ये गेलोय किती, आणि त्यांना असं वाटतं की कोणीतरी आपल्या अत्यंत जवळची व्यक्ती आलेली आहे. बाबा तुम्हाला मी बघितलेले, तुमचा माझा परिचय झाला नाही, पण तुम्हाला लक्षात नसेल कुठं परिचय झाला. माझ्या डोळ्यात भगवंताने काहीतरी दिले, मी त्यांना एकदा पाहिलं, त्यांना वीस वर्षानंतर सुद्धा तसंच पाहतो. तुम्ही मला तुमचा परिचय दिला होता, पण मी आता तुम्हाला सांगणार नाही. जीवन जगत असताना आपल्याला कोण काय म्हणतं याकडे जर आपण लक्ष केंद्रित केलं तर आपण कधीच विकसित होणार नाही. आणि लोक आपल्यानुसार लोकांना पाहतात. इतके नालायक लोक आहेत, मी नाव ठेवणार नाही, पण मोदीजींना सुद्धा नाव ठेवतात की मोदीला अक्कल नाही. अरे तुला ग्रामपंचायत सदस्य बनण्याची अक्कल नाही, अजून बनता आलं नाही, तू पंतप्रधानाला तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेल्या व्यक्तीला जर नाव ठेवत असेल तर तुझ्या लेवलने तू पंतप्रधानाचा विचार करतो. मोठ्या लोकांकडे पाहत असताना मोठ्या लोकांच्या द्वारा पाहिलं गेलं तर ते विशेष मोठं आहे. पण ज्या मूर्खाला अक्षराचा संबंध नाही, ज्या मूर्खाला घरची बायको मूर्ख म्हणते, तो साध्या माणसाला जर मूर्ख म्हणत असेल तर तो त्याच्या दृष्टीने समाजातील एखाद्या विशेष व्यक्तीला पाहतोय. म्हणून विशेष व्यक्तीला पाहत असताना विशेषांच्या द्वारा पाहावं आणि आपल्या दृष्टीने जर आपण पाहिलं तर आपण कधीतरी कुठेतरी चूक करू शकतो. म्हणून व्यक्ती हा स्वभावानुसार व्यक्तीला पाहत भैया, आपलं गाव कोणतं? तुम्ही भैया, आपलं गाव कोणतं? लोधी. आपल्या गावात किती प्रकारचे लोक आहेत? मी किती जातीचे लोक सांगणार नाही, किती प्रकारचे लोक आहेत. तुकोबारायांनी फक्त तीनच प्रकारचे लोक सांगितले. प्रकाराचे तीन, तुका म्हणे केले दोन. वा, अजून सुद्धा राजू महाराजांचं राज आहे. प्रकाराचे तीन, तुका म्हणे केले. तीनच प्रकारचे लोक आहेत भैया. घरात सुद्धा तीन लोक आहेत, तीन प्रकारचे. गावात सुद्धा तीन प्रकारचे, देशात सुद्धा तीन प्रकारचे, जगात सुद्धा सत्वगुणी, रजगुणी, तमगुणी याच्या पलीकडे नाही. आणि सत्वगुण, तमगुण, रजगुण याच्या अंतर्गतच सर्व दोष गुण आहे. हा, म्हणून तमगुणी व्यक्ती सत्वगुणी व्यक्तीला त्याच्या अँगलने पाहणार, रजगुणी व्यक्ती सत्वगुणी व्यक्तीला त्याच्या अँगलने पाहणार. म्हणून आपल्या अँगलने पाहणाऱ्या व्यक्तीचा जर आपण विचार केला तर आपल्याला समाज कधी जगू देणार नाही. तुम्ही सहावीला असताना, चौथीला असताना एक दुसरी का चौथीला होतं ते एक होती ना कथा, एक गाढव. मी आता सांगू तेवढी तेवढी जर कथा सांगितली तर तुम्ही गाढव ठरा, तुम्हाला पाहत नाही असं. एक गाढव होतं, एक बाबा होते, एक त्या गाढवाची जी स्थिती आहे किंवा त्या गाढवाच्या सोबत असलेल्यांची जी स्थिती, ती समाज आमच्या तुमच्याकडे पाहतो. मला तर आराव्याला पहिल्यांदा एक प्रश्न केला गेला होता, महाराज येता महाराज तुम्ही मग एवढा मोठा मोबाईल वापरायची काय गरज? तुम्ही महाराज येता मग गाडी वापरायची काय गरज आहे? इथून जर समाज सुरुवात करत असेल, कारण त्याची लेवलच ती. जो दिवसाचे दोनशे रुपये कमवत असेल त्याला धीरुभाई अंबानीचा मुलगा मुकेश अंबानी त्याच्या दोन मिनिटाची किंमत समजणार नाही. म्हणून आपल्या अंगाने समाजाला पाहणारा जो आहे त्याच्याकडे पाहू नका. भगवान संत ज्याच्याकडे पाहतात त्या अँगलने आपण जगाला पाहावं, म्हणजेच आपलं जीवन विशेष ठरेल. विठाला विठाला. व्यक्तीचा परिचय हा त्याचा स्वभाव. तुम्ही दाढी केवढी ठेवली, तुमची मूछ कशी, तुमची उंची किती आहे, यावर तुमचं जीवन नाहीये, तुमच्या स्वभावावर तुमचं जीवन. बेटा.
तुझ्या आईचा स्वभाव कसा आहे आणि तुझ्या पप्पांचा, दोघांपेक्षा दोघांचा पेक्षा कोणाचा कोणाचा खराब स्वभाव सरस आहे बरं? आईचा. दोघांचा चांगला सांगितला, नंतर काय सांगितलं? तुझ्या घरात रे मम्मीचा स्वभाव चांगला का पप्पांचा? पप्पांचा. हो बा. प्रत्येक व्यक्ती, आता आम्ही ज्यांच्याकडून फेटा बांधला त्यांच्या घरात आम्ही दोघांना पाहिलं, तुम्हाला पाहिलं बरं? आता तुमचा जो स्वभाव आहे तो ऑलराऊंडर आहे, म्हणजे तुम्ही ज्याच्यात जाल तसे राहा. आता माझ्यासमोर कीर्तनात पुढे, पण तमाशा जर आला तर गावात तुम्ही पुढेच राहणार, कारण मी पाच मिनिटात सत्तर टक्के माणसं ओळखतो. हा प्रत्येकाचा काय आता स्वभाव. आणि मला स्वभावात बदल होत नाही, जर स्वभावात बदल झाला तर परमार्थ आहे. हा जसं म्हणतात आता गाढव शृंगारी रे कोडे, गाढव शृंगारी रे कोडे, गाढव शृंगारी रे कोडे, गाढव शृंगारी रे कोडे, काही केला नव्हे घोडे, काही केला नव्हे घोडे, त्याचे गुण आहे, त्याचे गुण काही लोकांना तुम्ही किती बदलण्याचा प्रयत्न करा, बदलत नाही. काही लोक माळकरी असून माळकऱ्यांसारखे वागत नाही, काही लोक दारुडे असून माळकऱ्यांपेक्षा चांगले वागतात असं लोक सांगतात. तुम्ही माळकरी का नाही? पा किती शांत आहे, जवळच सापडले. एक नंबर ज्यांचा आहे ते बिन माळकरी, पण शांत स्वभाव. पण मला वाटतं तुम्ही आता सप्ताह झाला की मला टाकणार असा माझा गैरसमज आहे. एक व्यक्ती आता माझ्या नजरेत जसे जसे लोक असतील, या वा वा या पुढे या वा वा या या वा वा, आमच्या मालेगाव राहणारी व्यक्ती विठाला विठाला विठाला.
आज तर लोक चांगले झालेले आहेत. शिवसेनापासून तर म्हणजे तुम्ही सर्व भुसे साहेबांच्या माध्यमातून आले का माझ्यासाठी आले? पण आज मी त्यांना तिसऱ्यांदा पाहतो आणि ते या या टायमाला दुसरा शर्ट घालून आले, तर पांढरा शर्ट घालून आले, अचानक आलेले दिसतात. स्वभाव व्यक्तीचा परिचय, जनार्दन बुवाचा जो स्वभाव आहे तो परिचय जनार्दन बुवाचा. जर जनार्दन बुवा केवळ उंचीने उंच असेल, बौद्धिक सुद्धा उंच असेल, पण जर स्वभाव जर कुचट असेल ना तर त्या व्यक्तीला किंमत नाही. व्यक्तीची किंमत त्याचा स्वभाव, व्यक्तीचा परिचय आहे तो. काही लोक सांगत असतात तो धनवान आहे पण त्याच्या घरी कुत्र सुद्धा जात नाही, आणि काही लोक सांगतात तो गरीब आहे पण त्याला काय सन्मान आहे. एक श्रीमंत आहे पण त्याला समाज स्वीकारायला तयार नाही, आणि एक गरीब आहे त्याच्यापासून समाज दूर जायला तयार नाही. त्यामागचं कारण काय? एक दृष्टी, मी ती दृष्टी कायम सांगत असतो. लाली मेरे लाल की जीत दे कुचित लाल, लाली देखन मैं गए मैं हो गई लाल. ही दृष्टी, पण या दृष्टीनुसार जर जीवन जगत असेल तर ते विशेष जगणे. आम्ही जगात वाईट शोधायला जातो म्हणजे आम्ही वाईट. किती गोड भाव, बुरा देखन मैं गई बुरा न मिला को, जब खुद जाके देखा तो मुझसा बुरा.